आहे एक नाशिक आणि ठाणे या चारही याच्यामध्ये विविध योजनेची आणि अंमलबजावणी करण्याचे पूर्ण प्रयत्न करत असल्यामुळे मी जबाबदारी सांगतो येणाऱ्या काळामध्ये आमच्या मागणी आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती केली किंवा आय एस अधिकारी असल्यानंतर त्या आय एस अधिकाऱ्याच्या माध्यमातून पूर्ण वेळ राहत नसल्यामुळे किंवा पूर्ण वेळ त्यांना कर्तव्य वे पार पाडण्याची संधी मिळत नसल्यामुळे कारण आस्थापना ही महसूलची असते आणि महसूलची आस्थापना असल्यामुळे बऱ्याचदा काही काळ आणि अल्प कालावधी मिळाल्यामुळे पूर्ण होत नसल्यामुळे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जो आय एस अधिकारी प्रकल्प अधिकारी म्हणून येईल तो कमीत कमी दोन वर्षे तो प्रकल्प ऑफिसर म्हणून म्हणजे तो महसूलचा म्हणजे एच डीओ नसणार अशा प्रकारचा सध्या चर्चा सुरू आहे त्यामुळे निश्चितच भविष्यामध्ये आम्ही तो येणाऱ्या काळामध्ये प्रकल्प अधिकारी ह्या दोन वर्षासाठी कायम राहील अशा प्रकारचा संकल्प केला आणि निश्चितच तो प्रकल्प अधिकारी नियमित राहिल्यामुळे विविध योजनेची अंमलबजावणी होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही विरोधी पक्ष मोदयांनी आश्रमशाळाला जे वेतनात व्यतिरिक्त जे अनुदान मिळतात त्याबाबत आम्ही आदिवासी विभागाच्या माध्यमातून जे सत्र सुरू झाल्यानंतर पहिला जो हप्ता आम्ही पन्नास टक्के देत असतो जून आणि जुलै महिन्यामध्ये आणि दुसरा हप्ता पंचवीस टक्के ऑक्टोंबर महिन्यामध्ये देतो आणि तिसरा हप्ता माननीय विरोधी पक्षनेते मोदय फेब्रुवारीमध्ये देत असल्यामुळे मी निश्चितच जबाबदारी सांगू इच्छितो की ज्या अनुदानित आश्रमशाळा आहे त्या सर्व अनुदानित आश्रमशाळेला नियमितपणे आदिवासी विभागाच्या माध्यमातून वेतनाच्या व्यतिरिक्त आम्ही नियमितपणे अनुदान देत असल्यामुळे अनुदानित आश्रमशाळासुद्धा उत्तम काम करत असल्यामुळे त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही मोदय आपण शिक्षक भरती आणि क्लास थ्री आणि क्लास फोरच्या बाबत बोलले माननीय आदरणीय सन्माननीय आमदार मोदयांनी प्रश्न ज्या ठिकाणी मांडले ते मी ऐकले त्यामुळे मी एक विनंती करतो माननीय आमदार अभयंकर महोदयांनी सांगितल्याप्रमाणे आणि अभिजितजी वंजारी साहेबांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे की दो सात ताशिका तत्वावर कार्यरत असलेले जे शिक्षक आहे नियमित दहा वर्षे सेवा केल्यानंतर त्यांना नियमित करावं अशा प्रकारचा तुमचा आग्रह आहे मी जबाबदारी सांगतो या सभा आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून की काल आम्ही काल आणि आज सहाशे चौसष्ट शिक्षकांना ज्यांनी दहा वर्ष सेवा केली त्यांना आम्ही रुजू करून घेतलं कंटिन्यू केलेलं हे तुम्हाला जबाबदारी सांगतो हे दहा वर्ष ज्यांनी शिक्षकांनी कार्य केलं तासिका तत्वावर कार्यरत होते परंतु का कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना आम्ही रुजू केलेले आहे रुजू झालेले आहे पाच पंचवीस शिक्षक राहिले असतील तर रुजू होणार ते शंभर टक्के त्यांनासुद्धा आम्ही रुजू करणार आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे शिक्षकाबाबत आम्ही तडजोड करत नाही मी सभागृहाला ना, आणि सर्व सन्मान्य सदस्यांना माझा आवा नाही नियमित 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 कायम कायमस्वरूपी आदेशच तसे आहे त्यामुळे फक्त एवढेच माझा जिथं जिथं आवाज पोहोचत असेल त्या सर्वांना मी अजून विनंती करतो आज रोजी आपण नाशिकच्या बाबत बोलले की शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये अध्ययन आणि अध्यापन करण्याच्या बाबत किंवा शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबत पात्रताधारक शिक्षक असेल तरच त्यांना आम्ही नियुक्त करल समजा शासकीय आश्रम शाळेमध्ये जर पात्रताधारक शिक्षक जर अध्ययन आणि अध्यापन करण्यासाठी जर अस राहिला नाही तर शवित तुम्ही बोलल्याप्रमाणे शासकीय आदिवासी आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि दर्जा मॅडम थांबू का सांगितलं गुणवत्ता निश्चितच ढासरल्या जाते त्यामुळे त्यामुळे यावेळेस आपण बोललात की सध्या महाराष्ट्रामध्ये पेसा कायदा दोन हजार चौदाला लागू झाला असल्यामुळे पेसा कायद्याअंतर्गत पेसाची केसाची नोकर भरती जी आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये ॲपेक्स कोर्टामध्ये प्रलंबित असल्यामुळे मग नौकर भरती तर पूर्ण करू शकत नाही परंतु अध्ययनाने ना अध्यापन किंवा शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहू नये म्हणून आम्ही आदिवासी विभागाच्या माध्यमातून बावीस स्रोतच्या माध्यमातून सतराशे एक्क्याण्णव शिक्षक पात्रताधारक शिक्षक नियुक्त करावं शैक्षणिक सत्र संपेपर्यंत जेणेकरून विद्यार्थ्याचं कुठल्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होऊ नये अशा प्रकारचा हो उद्देश आणि हेतू समोर ठेवून त्यामुळे सर्व माझ्या सन्मान्य आमदार महोदयांना विनंती करतो माननीय विरोधी पक्ष नेत्यांना हा जोडून विनंती करतो की मोदय आणि भावना मुद्दा प्रकाशित करून अनेक वर्षे शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये तासिका तत्वावर कार्यरत होते करत आहे आणि हे सातत्यानं तासिका तत्वावर काम करत नंतर कंटिन्यू दहा वर्षे करायला लावते त्यामुळे अडचण कोणती येते विरोधी पक्षनेते महोदय परंतु त्या विद्यार्थ्यांना अध्ययनाने अध्यक्ष शिकवण्यासाठी जो, ता जो तो ता पात्रताधारक शिक्षक जो असाल पण पात्रताधारक शिक्षक नसल्यामुळे ह्या बऱ्याचशा अडचणी येत असल्यामुळे आम्ही स्त्रोतामुळे पात्रताधारक शिक्षक शैक्षणिक सत्र संपेपर्यंत भरण्याची आपण सर्वांनी कारण शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी जो आहे त्याला उ चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे उच्च चांगल्या दर्जा त्याचा सुधारला पाहिजे यासाठी सर्व सभागृहाच्या सन्मानित सदस्यांना मी विनंती करतो आणि आज भावनिक आणि भावना मुद्दा बनवण्याचा प्रकार सुरू आहे जे ताशिका तत्वावर तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की ताशिका तत्वाचा कर्मचारी हा नियमित होऊ शकत नाही तासिका तत्वाचा कर्मचारी हा रेग्युलर होऊ शकत नाही पण तरीही एक भावनिक मुद्दा म्हणून समाजासमोर एक चुकीचं वातावरण निर्माण होत आहे किंवा अपप्रचार होण्याचा प्रकार जो आहे विमर्श तयार करण्याचा प्रकार आहे त्यासाठी आदिवासी विद्यार्थ्याप्रती कारण प्रत्येक सभागृहातल्या सन सन्मानित सदस्यांनी आदिवासी विषयावर शंभर टक्के प्रत्येक आमदार महोदय बोललेले आहे त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांप्रती सहानुभूती प्रेम आणि विश्वास दर्शवून तिथं कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या शैक्षणिक दर्जाबाबत आपण कोणीही तडजोड करू नये आणि जे पात्रताधारक शिक्षक नसेल त्यांना कुठल्याही प्रकारची म्युट माती देऊ नये त्यांना समर्थन देऊ नये अशी हात जोडून विनंती करतो आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आदिवासी विभागाच्या विविध योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यास आदिवासी विभाग शंभर टक्के पात्र ठरेल असे आश्वासित करतो खूप खूप धन्यवाद